ए मिक्की माऊस दिसला नाही. नाही आता फुललं वाटतं तो.
आत्ता फुलवलं त्यांनी. अरे वा.
तेच म्हणलं एवढा मेन गोष्ट कस काय नाही आली. आम्ही अर्ध्या तासापूर्वी येऊन पाहिलं मम्मी तर मिक्की माऊस नाही. पप्पाला म्हणतो मेन गोष्ट कस काय नाही, त्याला आत्ता फुलवलं त्यांनी.
नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. तर आता गणपती उत्सव चालू आहे आणि चांदवडला कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये यात्रा आहे. तर आपण आता यात्रेला आलेलो आहोत. प्रतीक दादा, पूर्वा दिदी आणि कृती आहे आपल्यासोबत. चला आज काय काय खेळतोय प्रतीक दादा आपण ते बघूयात. तीस रुपयाला जम्पिंग जगा आहे आणि तिकडे प्रतीक गेलेला आहे आता. ओ हो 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 ओ हो हो. ही लहान ही लहान होती तेव्हा इतक्या तितकी बसायची ना, आता मध्ये सोडलं रडायला लागली, घेतलं बाहेर जाऊन. तेव्हा आमचा दादा बाय इंदू जा बाई जा, तू फक्त उभी राहा, दादामुळे तुझं आयतं मायतं होऊन जाईल. तीस रुपये, तीस देईल ना, वीस देईल ना दादा परत.
पण आता
वीस रुपये पाहिजे का?
त्यांना निघून वाटतं गाठ पडली असेल.
मित्रांनो, चांदवडला जी यात्रा आहे गणपती निमित्त, तर ते कुठे कुठे किती तिकीट लागणार आहे ते पण आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊ. आणि हीच यात्रा त्यानंतर हीच यात्रा रेणुका माताच्या वेळेला पण नवरात्रामध्ये पण राहणार आहे. मित्रांनो, आमच्या चांदवडचा छोटा मित्र आहे, तुझं नाव काय रे? समाधान. समाधानला विचारू आपण काय काय बरं का आता. समाधान आकाश पाळणा ना रे? बाबा आपण नुसता पाळणा म्हणायचो, याला आकाश पाळणा म्हणतात. ते तिकडे काय आहे ते? जहाज, जहाज आहे. हे हे वाला काय आहे? Break dance. Okay, आपण ब्रेक डान्स जरा जवळून पाहूया. हे बा ब्रेक डान्स. आणि ते काय भाऊ समाधान?
होडी, हा हे बघा होडी. आपल्या समाधानमुळे आपल्याला बरीच माहिती मिळाली आहे. हे बाबा ते ते काय तिकडं टोका टोका टोका, आपण टोका टोकाकडे जाऊया. हे बरोबर, टोका टोकाकडे जायचं का? अगं याच्यात चमको. हा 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 इसमें चमका रे,
अरे इधर कॅमेरे के पास.
याच्या याच्यात चमको ना याच्यात असं. अरे बापरे, कलर कलर बदल कलर. हा मित्रांनो, प्रतीक उड्या मारून खाली आला आहे. दादा काय वाटतंय रे?
असं वाटतंय जमीन खाली जातीये.
जमीन खाली जाती, जम्पिंग जपाक.
जम्पिंग जपाक सारखी.
ये ना इकडे ये ना.
एकच राहिला.
एकच राहिला.
काय प्राइस? Good throw.
हे भाऊ किती रुपयाला किती शॉट आहे? वीसला एक. हे बाप रे, वीस रुपयाला एक म्हणलं जास्तच आहे. एका बॉलने टेबलवरील पाच ग्लास.
सरळ पडले तर काय भेटतील आता? शंभर रुपये भेट.
ओ किती रुपयाला किती रिंग आहे? हे घे रे इकडे, वीसच्या तीन आहे, घ्या चला.
चला प्रत्येकाने एक एक.
नाही नाही, पूर्वाला तीन, मग तुला तीन.
चालेल.
एक ने काय होणार आहे दीदी?
बरं तीन तीन चला.
चला कोणी खेळतंय का?
ए लाव, तेरे पास बीस छुट्टे ना? बीस छुट्टे दे दे, मैं एक बार. का? झालं
बरोबर नियोजन आहे. चाळीस रुपयाच्या सहा घ्या, दोन प्रीती, दोन पूर्वा, दोन प्रकाश.
तुम्ही
दोन प्रकाश, प्रतीकला नाही.
काय घर जाना
सेम नेम का यही लफड़ा होता है.
नाही ते बघ तिथे तू दाखवलंय सही गलत. असं गेलं पाहिजे रे, असं गेलं नाही का?
अ, असं का? ऐसा चलेगा क्या? बरं डालो.
अरे यार किती क्लोज होत. नाही नाही इतू इतू वरती
थोडं सरकतो मित्र. ओके thank you.
धर मम्मी टाक.
चालतंय चला.
फोन घे तिथे थांब, नीट लक्ष दे. चल शाबास. इथून टाकू फक्त. नाही तिला ज्याच्यावर टाकत.
पूर्वाकडून काही झालं नाही, आता प्रीती टाकतीये. ओ फेल झालेली आहे. प्रतीक भैया तू ही बचा ले मेरी नैया. ओ टाक दुसरी टाक चाल. ओ
सटकली ना तिथून.
चाळीस रुपये खर्च केले, चार रुपये सुद्धा कमाई नाही केली यांनी. काय कामाचे नाही.
चाळीस रुपये चाळीस.
मात्र चाळीस रुपये खर्च झाले, चार रुपये सुद्धा नाही कमवले. आता हा बॉल थोडा महाग आहे, वीस रुपयाला एकच आहे. घरी बॉल पण आहे, ग्लास पण आहे, टेबल पण आहे. हे घरी खेळू आपण आता.
किती घ्यायची ट्राय करत
नाही, असं प्रत्येकाचा ग्लास पडल्यावर त्यांना व्याजाने पैसे घ्यावे लागतील ना. चला आपण अजून फिरूयात मस्तपैकी. तुम्ही पण फॅमिलीला घेऊन या.
हे डेली यूज वाला भारी आहे वाला. क्वालिटी जात नाही लवकर. एक वर्ष घालणार तुम्ही, कशी बी वापरा तुम्ही, डेली पाण्यात वाहणार.
अतिशय सुंदर नियोजन आहे एकदम. दिवसभर मुलं शाळेत जाऊन आले की संध्याकाळी यात्रेत जायचं त्यांची इच्छा असते. द्या ना ऑर्डर, द्या त्याला. तर मित्रांनो, पोरं दिवसभर शाळेत जाऊन येतात, क्लासला जाऊन येतात आणि संध्याकाळी हट्ट करतात, पप्पा यात्रेत जायचं, यात्रेत जायचं. आणि चार सहा महिन्यानंतर यात्रा आलेली आहे. तर तुम्ही पण नक्की आपल्या मुलांना घेऊन या यात्रेमध्ये. स्वस्त आहे यात्रा, तीस रुपये चाळीस रुपये असे तिकीट आहेत. मस्त एन्जॉय घ्या. दहा दिवस गणपतीचे आहे तोपर्यंत यात्रा आहे. म्हणून किती तिकीट आहे? टोरा टोरा. ओ मालक, किती आहे तिकीट? किती तिकीट आहे? ओके, त्यात अरे बाप, चालू झालं भाई. टोरा टोरा चालू झालेला आहे. इकडे पन्नास रुपये तिकीट आहे टोरा टोराचं. इकडे पण येऊ शकता तुम्ही. सगळ्यात डेंजर गेम आहे हा. अरे बाप, अरे जायचं का म्हणजे विषय आहे का?
मी राहिले, चला
अरे बाप रे.
चला ना जाऊ मग.
नाही भाई, मी देवीच्या यात्रेमध्ये एकदा बसलो होतो. डायरेक्ट मला यमदेव, तेहतीस कोटी देव, सगळे देव आठवले होते. <laughs>
नाही ना, जाऊ
अरे हो, डायरेक्ट बाहेर पडायला होतं.
दीदीला घेतो बाबा.
अरे रडून द्याल तुम्ही, रडून डायरेक्ट.
ती नाही येणार मम्मी, नाही ना मग मी काय एकटाच जाऊ का?
मम्मी डायरेक्ट अटॅक येईल.
उलटी सारखं वेगळं ना
फार हिंमत लागते याच्यात बसायला बाबा. प्रतीक दादा आणि पूर्वा दिदी घोड्यावर बसले. घोड्यावर बसायचे फक्त वीस रुपये आहेत. मित्रांनो, घोड्यावर बसायची पण हौस आहे यात्रेमध्ये. वीस रुपयात गंमत आहे. प्रतीक दादा बसलाय घोड्यावर, पूर्वा दिदीला पण बसवलेला आहे आपण. मात्र वीस रुपयात चक्कर आहे त्यांना. ए, तुला बसायचं का? अगं बस ना, घे हाऊस करून, घे ना हाऊस करून. लाजायचं काय काम आहे? हो चालेल ना हिचं वजन, हिचं वजन चालेल का?
अहो नाही होत. म्हणजे बघा, ही काय एवढी कंटाळती का?
<laughs> नक्की यात्रेमध्ये या, मस्त मुलांना हॉर्स रायडिंग करा, जम्पिंग जपाकचे उड्या मारायला द्या, होडी, पाणीपुरी पंधरा रुपयात पाणीपुरी आहे फक्त. मस्त मार्केटमध्ये मोठा चक्कर मारलाय मुलांना. चालेल चालेल, वा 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 वा. तर वीस रुपयात मस्त गंमत झाली आहे. तुम्ही पण तुमच्या लेकरांना घेऊन या यात्रेमध्ये. चांदवडला एकदम सुंदर अशी यात्रा आहे. चला उतरा आता. हा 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 हा. पूर्वा आता हॉर्सवर नव्हत. हा हा, कसं वाटलं?
मस्त.
काय पायाला दणका बसला का?
काय आलं?
अगं मिकी माऊस कितीला आहे?
पाचशे रुपये काय?
पन्नास रुपयाला. ते पाठीमागे मिकी माऊस दिसतंय ते पन्नास रुपयाला आहे.
विचारून आलाय तो.
आम्ही आता घोड्यावर बसलो, प्रतीक आणि पूर्वा.
लय मजा आली.
वीस रुपयात घोडा आणि पाणीपुरी खाल्ली आम्ही.
मज्जा आली ना दादा?
पुढे बघ, पुढे बघ. आता पेट पूजा आहे, पाणीपुरी झाली आहे. आता दुसरं काय भेटतं बघू आपण, खाण्याची काय व्यवस्था आहे. आपण आता दाबेली खाऊया. भाऊ दोन दे दाबेली, मात्र वीस रुपयाला दाबेली आहे. मस्त खाएंगे. तू खाणार आहे का? आम्ही दोन सांगितल्यात.
खाताय का तुम्ही दोघी?
तू खाते का दाबेली? नको, दोनच दे.
आपला मित्र श्रीरामपूरवरून आलाय चांदवडला आणि त्याने क्वालिटीची गॅरंटी दिलेली आहे. दाबेली खाल्ल्यावर तुम्हाला काही त्रास होणार नाही. तर बिंदास या, मस्त दाबेली खा. दादा बाजूला हो बरा, पैसे घे. हवी चायनीज आता पूर्वाला घेतली. पूर्वा पहिले नाही म्हणत होती, पण प्रत्येकने तिला खाऊन सांगितलं छान आहे. एवढे काय दिले? फक्त वीस रुपये द्यायचे फक्त.
वीस वीस वीस.
पहिले दिले. ये ही पोरगी मला बरबाद करणार आहे. पुन्हा एकदा पाहू शकता. हा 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 तुला आवडले तर अजून घ्या. दाबेली खाल्ल्यावर आता चायनीज खायचं आहे, नूडल्स पूर्वाला आवडतं. तर चला आता नूडल्सवरती ताव मारूया आपण. महाकाल चायनीज कॉर्नर. दादा तू आईकडून बसतो का तिकडून बसतोय? आमच्या प्रत्येक दादाला दाबेली खूप आवडली, तो परत गेलाय दोन दाबेली घ्यायला. दिसतोय का आपल्याला? दिसतोय का? दिसतोय का? हा हा बघा, प्रत्येक दादा परत दोन दाबेल्या घ्यायला गेला. तो म्हणे मला चायनीज पेक्षा दाबेली जास्त आवडते. ते ना भाऊ, एवढी मोठी प्लेट काय घेऊन आले?
दोस्त आहे आमचा.
दोस्त आहे का? हा, हे बघा पुन्हा एकदा दडी मारलेले आहे दाबेली.
प्लेट मध्ये खा ना.
नाही, तिला तोंडाला असं लावायला सोपं जाईल.
तोड दो उसको.
तुम्ही पोटभर खा, चिंदी चोरी करू नका. आपण खुद्द सीएमच्या बहिणीसोबत आहे, लाडक्या बहिणीसोबत. हा.
मी काही पैसे देणार नाहीये. लाडकी
ए यार प्रीती, तुझ्या भरोश्यावर आलोय आम्ही.
लाडकी बहीण काय पैसे देणार नाही, तुम्ही तिकडे फिरवा.
तुझा शिलाई मशीनचा अर्जच नाही भरणार मी आता. काय रे भाच्यांनो, आयला
लाडकी भाऊ संघटना. ये असला आला चौथा.
तुटून पडा,
गरमागरम एक प्लेटमध्ये चार चार मेंबर खाणार. मुख्यमंत्र्याची लाडकी बहीण इतकी चिंगूस आहे.
मी देणार नाही पैसे.
काय तू पैसे दे ना?
मी पैसे नाही देणार, मी मोफत खाणार.
मुख्यमंत्र्यांना विनंती, हिचा अकाउंटचे पैसे बंद करा. एक बघा किती किती चिंदी चोरी आहे. तीन हजार रुपये रोख आले हिला आणि एका प्लेटमध्ये चौघांनी खा असं तिचं म्हणणं आहे. काय यार, लेकरांची हाऊस बी नाही करू राहिली तू.
घरी स्वयंपाक केलाय तो कोण खाणार आहे?
खाऊ खाऊ घरचं आता नाही सकाळी खाऊ. काय म्हणणं टेस्टचं काय म्हणणं आहे?
ए सॉस
बढिया आहे.
बघ झालं टाकू टाक. जास्त साईडला टाक. आहे बरं का तिथं आधी.
हो, म्हणूनच तिथंच टाकते.
मोठा आहे का एवढा? मोठी प्लेट आहे हो जास्त.
क्वांटिटी भरपूर आली हा. उद्या परवापासून कमी होईल पाहिजे.
लोकसंख्या वाढली का? सुखसुविधा कमी होता. तुकडे बरं का त्याच्या गोल गोल.
पुन्हा एकदा ताई साहेबांनी सोयाबीन चिल्लीची ऑर्डर दिली, हाफ सोयाबीन चिल्ली.
मी नाही.
आणि भाचा खातो आहे गरमागरम सोयाबीन.
चलो मारो. लाडका बादशाह.
लाडका भाचा, लाडकी भाची पण खाते का? फक्त लाडका दाजीच मेला आता, कारण बहीण पैसे देणार नाहीये, दाजीला द्यावेत लागते.
दाजीला घरी भाजी पोळी ती खायची दाजीला.
<laughs> बरं घ्या घ्या, काही अडचण नाही. भाऊ किती झाले आपले? नाही नाही घरची आहे ती. दादा दीडशे रुपये झाले बा. सोयाबीन चिल्ली पन्नास रुपये आणि नूडल्स शंभर रुपये, असे दीडशे रुपये झालेले आहेत. पाणीपुरी झाली, दाबेली झाली आणि त्याच्यानंतर झाली आपली चायनीज. ओम साई भेळ कचोरी सेंटर, सप्तशृंगी पावभाजी, कृष्णा आईस्क्रीम आणि इकडे पाणीपुरी पण आहे. बरं ओके. अजून दुकानं वाढतील. तिकडे श्रीराम चायनीज कॉर्नर आहे. हां
माझं पोट पण भरलंय, ती माझ्या लिस्ट मधली आहे.
दादा मोटलू पटलू पाहणं बंद झालं नाही रे. जायचं का परत?
नका आता खाल्ला, आता आता नाही.
बाय करा रे, बाय बाय करा, बाय बाय. तर भेटूया आता उद्याच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय. जातो आम्ही घरी. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.